नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पौष्टिक असा आवळ्याचा मुरंबा. आता सध्या या ऋतूत आवळे भरपूर मिळतात. असं करून ठेवला तर वर्षभर हा खाता येतो. त्यासाठी मी हे आवळे घेतले आहेत. अर्धा किलो आवळे आहेत. ते एका चाळणीत काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतले होते आणि एका चाळणीत घेतले. ते एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवले, त्यावर ही चाळणी ठेवायची आणि झाकण लावून एक 15 मिनिटं हे उकडून घ्यायचे. या थंडीच्या सीझनमध्ये हे आवळे मुबलक प्रमाणात येतात बाजारात, तेव्हा हा आवळ्याचा मुरंबा किंवा मोरावळा म्हणा करून ठेवायचा. आता हे 15 मिनिटं झाले आहेत. आवळ्याच्या पाकळ्या पण अशा वेगळ्या झाल्या, म्हणजे व्यवस्थित शिजला येतो. आता गॅस बंद केला मी आणि हे खाली काढून घेऊ. खूप पौष्टिक असा केसांच्या वाढीसाठी म्हणा किंवा असं हा आवळा खूप उपयोगी असतो. आता हे आवळ्याच्या ह्या पाकळ्या काढून घेऊ आणि त्याचे बी टाकून द्यायची. खूप छान शिजला आहे तो. आता हे असे हे काढून घेतले मी, बी टाकून द्यायची. व्यवस्थित पाक वगैरे शिजवला तर त्याला बुरशी अजिबात येत नाही आणि वर्षभर हा खाण्यासाठी चांगला असतो. आता हे मी सगळं वेगळं करून घेतले एका कढईमध्ये. नक्की करून पहा, अगदी छान झटपट होणारी छान रेसिपी आहे. आता हे आवळे सगळे एका कढईत काढून घेतले. अर्धा किलो आवळे होते, त्याला अर्धा किलो साखर घालायची. हे अर्धा किलो साखर घातली आणि आता हे छान एका चमच्याने ढवळायचे. साखर अशी आपोआप वितळते, पाणी अजिबात घालायचे नाही. हा असा छान शिजवला तर त्याला बुरशी वगैरे अजिबात येत नाही. बघा आता हे साखर विरघळत आली. आता ते असे शिजवत ठेवायचा आवळा. मस्त होतो हा मोरावळा.
आता साखर विरघळली. आता त्यात मी एक छोटी वाटी आलं किसून घातले. तुम्हाला आलं नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण खूप छान स्वाद येतो या मोरावळ्याला आल्यामुळे. ते आलं मिक्स करून घेतलं. आता त्यात 3-4 लवंग घालायच्या, 3-4 काळी मिरी आणि दालचिनीचा तुकडा थोडासा. खूप सुंदर लागतो मोरावळा हे घातले की. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. कोणी कोणी फक्त आवळा आणि साखर याचाच मोरावळा करतात. फक्त साखर आणि आवळा याचा पण मुरंबा छान होतो. आता हे सगळे छान शिजले, एकजीव झाले मस्त. आवळ्याचा कलर पण बदलला आहे, आधी पिवळसर दिसत होता, आता त्याला सोनेरी कलर आला आहे. आता हा छान शिजला आहे. आता जरी हा पाक असा थोडासा पातळ वाटत असला तरी गार झाल्यावर ते खूप घट्ट होतो छानपैकी. आता तयार मोरावळा आपण काढून घेऊ आणि गार झाला की काचेच्या बरणीत ठेवायचा, अगदी वर्षभर तो चांगला राहतो. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा हा असा खाण्यासाठी मस्त तयार झाला आहे आवळा.